स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद आज पार पडली. चालू गळीत हंगामातील ऊसाला प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये पहिली उचल द्यावी, दहा नोव्हेंबरपर्यंत साखर कारखान्यांनी असा निर्णय घेतला नाही तर मैदानातील लढाई नक्की असेल असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. याशिवाय अतिवृष्टी आणि महापुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार भरपाई मिळावी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी, साखरेची आधारभूत किंमत पंचेचाळीस रुपये करावी यासह एकूण अठरा ठराव आजच्या परिषदेमध्ये मंजूर करण्यात आले. जयसिंगपूरमधील विक्रमसिंह मैदानावर ही ऊस परिषद झाली.
जयसिंगपूरमधील विक्रमसिंह मैदानावर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद पार पडली. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत झालेल्या या ऊस परिषदेला शेतकऱ्यांची मोठी गर्दी होती. शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या प्रतिमेचं पूजन राजू शेट्टी यांच्या हस्ते झालं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी हसन मोसाळे होते. आजच्या ऊस परिषदेत एकूण अठरा ठराव झाले. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी विविध मागण्यांबाबत कारखानदार आणि राज्य शासनाला थेट इशारा दिला. चालू गळीत हंगामातील ऊसाला प्रति टन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये पहिली उचल द्यावी अशी मागणी त्यांनी केली. याबाबत दहा नोव्हेंबरपर्यंत साखर कारखान्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा कारखानदारांना गुडघे टेकायला लावू, त्यांच्याबरोबर मैदानातील लढाई नक्की खेळू असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला.
या वर्षाची पहिली उचल आमची विना कपात एक रकमी सदतीसशे एक्कावन्न रुपये असली पाहिजे. या दालमिया कारखान्याला एवढ्या लांबनं ऊस नेऊन सुद्धा जर त्याची रिकव्हरी एवढी बसत असेल तर यांची का बसत नाही? कारण ही रिकव्हरी चोरतेली आहे. त्यामुळं सदतीसशे एक्कावन्न रुपये या संदर्भामध्ये दहा नोव्हेंबर पर्यंत तुमची वाट बघतोय. अकरा तारखेनंतर मैदानात उतरणार आहे, मग जे काय व्हायचं ते होऊन दे. चर्चेचे दरवाजे आमचे खुले आहेत. आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. कारखानदारांनी अजूनही आपली भूमिका मांडलेली नाही.
यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच साखर कारखान्यातील काटामारीवर शेट्टी यांनी टीकास्त्र सोडलं. काटामारीविषयी कारवाई करण्याऐवजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कारखानदारांना ब्लॅकमेल करत असल्याची टीका शेट्टी यांनी केली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला अमरावती ते नागपूर असा मोर्चा काढण्यात येणार आहे, त्यामध्ये सहभागी व्हावा असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं.
यावेळी राजू शेट्टी यांनी परिषदेतील ठरावांचं वाचन केलं. विदर्भ आणि मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अतिवृष्टी किंवा महापुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार भरपाई मिळावी. महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळून सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी पंधरा रुपये कपातीचा निर्णय रद्द व्हावा. राज्यातील सर्व कारखान्यांचे वजन काटे ऑनलाईन व्हावेत. केंद्र सरकारनं साखरेची आधारभूत किंमत एकतीस रुपयांवरून पंचेचाळीस रुपये करावी. इथेनॉल खरेदी दरामध्ये प्रति लिटर पाच रुपयांनी वाढ करावी. सर्वोच्च न्यायालयात एकरकमी एफ आर पीच्या विरोधात राज्य सरकारनं दाखल केलेली आव्हान याचिका मागे घ्यावी. जीएसटीच्या कक्षेतून सर्व कृषी उपकरणं, खतं, बी बियाणं, कीटकनाशकं यांना वगळण्यात यावं. साखर कारखान्यांना गाळप क्षमता वाढीला किंवा विस्तारीकरणाला परवानगी देऊ नये. सोयाबीन, भात, मका, नाचणी यांची हमीभाव खरेदी केंद्र सुरू करावीत. नदी काठ आणि डोंगरी भागातील शेतकऱ्यांना सोलर ऐवजी नियमित विद्युत कनेक्शन द्यावीत. शेती उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. शेतीचं नुकसान करणाऱ्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, तसंच नुकसान भरपाई वाढवावी. शालेय पोषण आहारात बेदाणे देण्याची अंमलबजावणी करावी. गेल्या हंगामातील तुटलेल्या ऊसाला प्रतिटन एफ आर पी अधिक दोनशे रुपये प्रमाणे अंतिम बिल मिळावं. चालू गळीत हंगामातील ऊसाला प्रतिटन विना कपात पहिली उचल द्यावी, अशा मागण्यांचे ठराव आजच्या ऊस परिषदेत मंजूर झाले. तसंच देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी Kolhapur खंडपीठ करण्यास मान्यता देऊन कोल्हापूरकरांचा लढा यशस्वी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. तर सरन्यायाधीशांचा भर कोर्टात अवमान करणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करण्यात आला. यावेळी विठ्ठल मोरे, सचिन शिंदे, तानाजी वठारे, राजेंद्र गड्ड्यानवर, जनार्दन पाटील, अजित पवार, अमर कदम यांनी मनोगत व्यक्त केली. या परिषदेला बंडू पाटील, शैलेश चौगुले, विशाल चौगुले, शंकर नाळे, नितीन बरगाले यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.